कारंजा लाड आगाराची बससेवा वाढोणा मार्गे Aamravti चालू झाली. प्रवाशांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले. वाढोणा रामनाथ मार्गे Aamravti पहिली फेरी लालपरीने मारली, तेव्हा वाढोणा रामनाथ येथे लालपरीचे हार घालून गावकऱ्यांच्या वतीने स्वागत करण्यात आले. कारंजा लाड आगाराची बससेवा वाढोणा रामनाथ मार्ग Aamravti पहिल्या फेरीचा प्रवास प्रवाशांचा आनंदात झाला. वाढोणा रामनाथ येथे लालपरीच्या स्वागतासाठी प्रवासी, गावकरी, विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी ड्रायव्हर, कंडक्टर यांचे स्वागत गावकऱ्यांच्या वतीने करण्यात आले. कारंजा लाडवरून जाम, उंबर्डा, मनभा, दोनद, वाढोणा रामनाथ, तिघरा फाटा, पापड, राजना, काजना, सारसी, कोठोडा, धानोरा फरसी, लोणी टाकळी, बडनेरा, Aamravti डेपो दररोज या महामार्गाने बस वेळेनुसार सुरळीत चालू राहील. तेरा तीन पाच दोन हजार पंचवीस पासून लालपरी या रोडवरून धावायला सुरुवात झाली. कारंजा लाड डेपोची लालपरी जाम मार्ग वाढोणा रामनाथवरून Aamravti कडे पहिली फेरी धावली. प्रवाशांसाठी आवश्यक असणारी सोय कारंजा डेपोने सुरू केली. प्रवासी व विद्यार्थ्यांनी कारंजा डेपो व एस टी महामंडळाचे आभार मानले.